नमस्कार. नवीन वर्षाच्या स्वागताच्या अगदी आधी दिल्लीमध्ये एका रात्रीत तब्बल सहाशे साठ लोकांना अटक करण्यात आली. पण असं का झालं? यामागे होतं दिल्ली पोलिसांचं ऑपरेशन आघात. चला तर मग या मोठ्या कारवाईमागची रणनीती नेमकी काय होती हेच आज आपण सविस्तरपणे पाहूया.
तर ऑपरेशन आघात या पोलीस मोहिमेची रणनीती काय होती, ती नक्की कशी राबवली गेली आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या कारवाईचं महत्त्व काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपल्याला या विश्लेषणात मिळतील.
बरं, कुठलीही कारवाई समजून घ्यायची असेल तर आधी त्यामागची समस्या समजून घेतली पाहिजे. तर ही कारवाई करण्याची गरजच का पडली? याचं उत्तर दडलंय दिल्लीतल्या सणासुदीच्या काळात वाढणाऱ्या गुन्हेगारीमध्ये.
आता बघा, पोलिसांकडची जी आकडेवारी आहे ना, ती स्पष्टपणे सांगते की एकतीस डिसेंबरची रात्र आणि एक जानेवारीची सकाळ हा काळ गुन्हे आणि अपघातांसाठी सगळ्यात जास्त धोकादायक असतो. का? कारण सगळीकडे प्रचंड गर्दी, मद्यपानाचं वाढलेलं प्रमाण, रात्री उशिरापर्यंत लोकांची ये-जा, या सगळ्यामुळे काय होतं तर रस्त्यावरची गुन्हेगारी आणि ड्रिंक ड्रायव्हिंगसारखे प्रकार वाढतात. म्हणजे एक प्रकारे गुन्हेगारीसाठी अगदी पोषक वातावरण तयार होतं.
आणि याच वारंवार येणाऱ्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी दिल्ली पोलिसांनी एक मोठं पाऊल उचललं, ते म्हणजे ऑपरेशन आघात थ्री पॉइंट ओ. आता आघात या नावाचा अर्थच आहे प्रहार किंवा कारवाई. आणि नावाप्रमाणेच या ऑपरेशनचा उद्देश एकदम स्पष्ट होता. म्हणजे बघा, गुन्हा घडेपर्यंत वाट बघायची नाही, तर जे संभाव्य धोके आहेत त्यांच्यावर आधीच एक निर्णायक प्रहार करायचा. थोडक्यात ही एक प्रतिबंधात्मक मोहीम होती.
पण हे ऑपरेशन फक्त एका दिवसाच्या कारवाईपुरतं मर्यादित नव्हतं. याच्या मागे एक खूप मोठं आणि महत्त्वाचं तत्वज्ञान दडलेलं आहे. एक असा विचार जो आजच्या काळातल्या शहरी पोलिसिंगमध्ये एका मोठ्या बदलाचे संकेत देतो. साधारणपणे दोन प्रकारचं पोलिसिंग असतं. एक म्हणजे प्रतिक्रियात्मक, म्हणजे रिॲक्टिव्ह पोलिसिंग. यात काय होतं तर गुन्हा घडतो आणि मग पोलीस त्यावर कारवाई करतात. ही झाली आपली पारंपरिक पद्धत. पण ऑपरेशन आघात ज्या मॉडेलवर आधारित होतं ते आहे सक्रिय पोलिसिंग, म्हणजेच प्रोॲक्टिव्ह पोलिसिंग. याचा अर्थ एकदम उलटा आहे. म्हणजे घटना घडल्यावर प्रतिक्रिया देण्याऐवजी धोके आधीच ओळखायचे आणि गुन्हेगारीची साखळी सक्रियपणे तोडूनच टाकायची. हाच या रणनीतीचा गाभा होता.
आता प्रश्न येतो की हे ऑपरेशन नक्की पार कसं पडलं? तर लक्षात घ्या, ही काही अचानक केलेली धाड नव्हती. यामागे एक पक्कं नियोजन होतं. सगळ्यात आधी गुप्त माहिती गोळा करण्यात आली, मग त्या आधारावर सराईत गुन्हेगारांची एक यादी बनवली गेली. त्यानंतर विशेष पथकं तयार करून ठिकठिकाणी अचानक छापे टाकण्यात आले, नाकाबंदी करण्यात आली आणि मग अटक सत्र सुरू झालं. तर मग या कारवाईत नेमकं कोणाला लक्ष्य केलं गेलं?
पोलिसांच्या रडारवर होते सराईत गुन्हेगार, ज्यांना पोलीस बॅड कॅरेक्टर्स म्हणतात. त्याचबरोबर संघटित गुन्हेगारी टोळ्या, ड्रग्ज आणि बेकायदेशीर दारू विकणारे, जुगाराचे अड्डे चालवणारे आणि ज्यांच्यावर चोरी दरोड्यासारखे गुन्हे दाखल आहेत असे लोक. थोडक्यात, जे सणासुदीच्या काळात जास्त सक्रिय होतात त्यांनाच टार्गेट करण्यात आलं. बरं, इतकं मोठं ऑपरेशन झालं, मग त्याचे परिणाम काय झाले? चला जरा आकडेवारीवर नजर टाकूया. सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा आकडा म्हणजे अटक झालेल्या लोकांचा. तब्बल सहाशे साठपेक्षा जास्त लोकांना अटक करण्यात आली आणि ही अटक साधीसुधी नव्हती. बेकायदेशीर शस्त्र बाळगल्याबद्दल आर्म्स ॲक्ट, तर अंमली पदार्थांसाठी नार्कॉटिक्स ॲक्ट अशा गंभीर कायद्यांखाली या कारवाया झाल्या. पण ही कारवाई फक्त अटकेपुरतीच मर्यादित नव्हती. जवळपास अठ्ठावीसशे लोकांची चौकशी करण्यात आली आणि एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शंभरपेक्षा जास्त संशयितांना प्रतिबंधात्मक स्थानबद्धतेत ठेवण्यात आलं. याचा अर्थ काय, तर हे लोक भविष्यात काहीतरी गडबड करू शकतात या संशयावरून त्यांना गुन्हा करण्याआधीच ताब्यात घेण्यात आलं. या कारवाईत मोठ्या प्रमाणावर मुद्देमालही जप्त करण्यात आला. यात बघा, देशी पिस्तुलं, जिवंत काडतुसं, चाकू, हजारो लिटर बेकायदेशीर दारू आणि किलोच्या हिशोबाने गांजा सापडला. इतकंच नाही तर शेकडो मोबाईल फोन, वाहनं आणि जुगाराच्या अड्ड्यांवरून साडेतीन लाखांची रोकड जप्त करण्यात आली. या सगळ्यामुळे गुन्हेगारांच्या पुरवठा साखळीला एक मोठा धक्का बसला हे नक्की. ठीक आहे, आकडेवारी तर प्रभावी आहे, पण या आकड्यांच्या पलीकडे जाऊन विचार केला तर या ऑपरेशनचं खरं महत्त्व काय आणि हा फक्त एका दिवसाचा देखावा होता का? तर याचं उत्तर नाही असं आहे. कारण ही काही एक वेळची घटना नव्हती. खरं तर डिसेंबरमध्ये झालेलं हे ऑपरेशन आघात थ्री पॉईंट झिरो होतं. याआधी सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्येही आघात वन पॉईंट झिरो आणि टू पॉईंट झिरो राबवण्यात आले होते. यावरून हे स्पष्ट होतं की हे दिल्ली पोलिसांच्या एका मोठ्या आणि सातत्यपूर्ण धोरणाचाच एक भाग आहे.
याचा अर्थ या ऑपरेशनचा उद्देश फक्त काही लोकांना अटक करण्यापुरता नव्हता, तर त्यामागे काही दीर्घकालीन ध्येय होती. पहिलं म्हणजे गुन्हेगारांना एक कडक संदेश देणं की त्यांच्यावर पोलिसांची नजर आहे. दुसरं, त्यांचं नेटवर्क आणि पुरवठा साखळी तोडून त्यांना कमजोर करणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, सामान्य नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणं आणि पोलिसांवरचा विश्वास वाढवणं.
थोडक्यात सांगायचं तर ऑपरेशन आघात हे फक्त एक PoliceOperation नाहीये, तर मोठ्या शहरांमध्ये विशेषतः सणासुदीच्या जोखमीच्या काळात सार्वजनिक सुरक्षा कशी हाताळली पाहिजे ह्या विचारातला हा एक महत्त्वाचा बदल आहे. म्हणजे प्रतिक्रिया देण्याऐवजी भविष्याचा वेध घेऊन तयारी करण्यावर दिलेला हा भर आहे. आणि यामुळेच एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. गुप्त माहितीवर आधारित गुन्हा घडण्याआधीच कारवाई करणारं हे सक्रिय पोलिसिंगचं मॉडेल दिल्लीसारख्या महानगरांच्या सुरक्षेचं भविष्य ठरू शकतं का? हा एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.